तुळजाभवानी मंदिरातून. मंदिर संस्थान कार्यालयातून महत्त्वाच्या संचिका गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मंदिरातील सुरक्षेच्या आणि गैरव्यवहाराच्या महत्त्वाच्या 50 पेक्षा अधिक फाईल्स गायब झाल्याचं उघड झालंय. गेल्या 2 वर्षापासून संचिका गायब झाल्याचा अहवाल दडवून ठेवल्याचंही समोर आलंय. दागिन्यांवर डल्ला मारणाऱ्या दिलीप नाईकवाडी संदर्भातील फाईलही गायब झाली आहे. चौकशी करण्यासाठी मंदिर संस्थानच्या अध्यक्ष जिल्हाधिकाऱ्यांनी नेमलेल्या एका समितीनं दिलेल्या अहवालातूनच ही बाब समोर आली आहे. मंदिर संस्थान नेमकं कुणाला पाठीशी घालतंय, भाविकांच्या भावनांशी खेळतंय असा आरोप पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष किशोर गंगणे यांनी केलाय. दोषींवर कारवाईची मागणीही त्यांनी केली आहे.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या आस्थापना विभागातील अनेक महत्त्वाच्या संचिका गेल्या 2 वर्षापासून गायब आहेत. या चौकशी समितीमध्ये सुद्धा मंदिर संस्थांमध्ये असलेले सगळे कर्मचारी यांची मिलीभगत असल्यामुळं हा अहवाल जवळजवळ 6 महिन्यापर्यंत दडवून ठेवण्यात आला.
तर 6हून अधिक महिन्यांचा अधिक काळ हा अहवाल दडवून ठेवण्यात आला. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे यांच्याकडून घेऊया. ज्ञानेश्वर, अतिशय धक्कादायक असा हा सगळा प्रकार आहे. 50 पेक्षा अधिक फाईल्स गायब आहेत आणि संचिका गायब झाल्याचा अहवाल सुद्धा दडवून ठेवण्यात आला. काय सगळं घडतंय?
अगदी बरोबर आहे. तुळजाभवानी मंदिर संस्थानात सध्या काय घडतंय हेच कळायला मिळत नाही, कारण वारंवार भ्रष्टाचाराची प्रकरणं समोर येत आहेत, तक्रारी समोर येत आहेत, मात्र त्या तक्रारीचं निरासन होताना दिसत नाही. काही दिवसापूर्वी तुळजाभवानी मंदिर संस्थानातले नाणे आणि काही महत्वाच्या फाईल्स गायब झाल्याची तक्रार करण्यात आली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने एक समिती नेमली गेली होती की त्यामध्ये वस्तुस्थिती काय आहे आणि त्या समितीने अखेर अहवाल दिला आहे की तुळजाभवानी मंदिर संस्थानातल्या जवळपास महत्वाच्या 50 फाईल्स गायब झाल्याचा त्या समितीच्या अहवालामध्ये नमूद करण्यात आले आहे.
नक्कीच अतिशय धक्कादायक असा हा सगळा प्रकार आहे. सुरक्षा आणि गैरव्यवहारासंदर्भातल्या या 50हून अधिक फाईल्स होत्या. अपडेट्स तुमच्याकडनं वेळोवेळी घेत राहू. तूर्तास धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 taas.